हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. तर आज आहे सॅटर्डे आणि म्हटलं आज तर इव्हनिंगची वेळ झालेली आहे. सो म्हटलं काहीतरी असं हेल्दी नाश्ता टाईप काहीतरी बनवूया, म्हणजे ते सोबतचा डिनरचा प्रकार पण होऊन जाईल. सो मी मशरूम ॲक्च्युली मागवून ठेवले होते इकडे आणि म्हटलं त्याच्यापासून आधी छान असं सँडविचचा प्र सँडविचचा प्रकार करूया, कारण हल्ली मला मशरूम्स आवडायला लागले. सो असं काहीतरी छान असं करूया विचार चालला आहे. सो मी विचार करते की मश कांदा जो असतो त्याला थोडासा कॅरमलाइज करायचा, म्हणजे सॉफ्ट करायचा आणि त्याच्यामध्ये मशरूम थोडेसे फ्राय करून त्याच्यात चटणी लावून चीज लावून तसं सँडविच करायचा विचार आहे. सो let's see ते कसं टर्न आउट होतो. आपण सुरुवात करूया. आणि येस, ह्यावेळेसचे मशरूम जरा छान आलेले आहेत, असे छोटे छोटेसे आलेत. लास्ट टाईम मी जेव्हा मागवले होते तेव्हा ते एवढे मोठे मोठे होते. आणि येस, बघू आता जे मी विचार केले ते टर्न आउट चांगलं होईल का. मी बघितलं पण आहे मशरूममध्ये, पण कॅरेमलाइज ओनियनमध्ये मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. So let's see. Look at the mushroom. याला आपण वॉश करून घेऊया. आता मशरूम मी इथे कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. सो आता मी काय करणार आहे, आधी ओनियनला थोडासा कॅरेमलाइज करणार आहे, तेल टाकणार, त्यात ओनियन टाकणार आणि थोडंसं पाणी टाकणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे टाकणार आणि मग त्याला छान सॉटे करून घेणार. सो आता आपण पुढचे प्रोसेस करूया. आता इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात मी थोडीशी तेल घालणार आहे. ओके, सो इकडे मी कांदा पण कट करून घेतलेला होता ऑलरेडी, तो असा लांब लांब कट करून घ्यायचा आहे आणि आता याला कॅरमलाइज करून घेऊया छान. ओके, सो कांदा तुम्ही बघू शकता इथे थोडासा सॉफ्ट झालेला आहे, थोडंसं पाणी ॲड करूया याच्यात. ओके, सो कांदा इकडे थोडासा कॅरमलाइज झालेला आहे, त्यात आपण हे ॲड करूया मशरूम. मशरूम आधीच काय ॲड करते कारण त्याला पण थोडंसं पाणी सुटणार, मग ते अजून थोडंसं सॉफ्ट होणार. सो आता मी त्याला मशरूम ॲड करते. थोडंसं मीठ ॲड करूया. ओके, सो मशरूम आणि ओनियन जे आहे ते इथे कॅरेमलाइज करून झालेले आहेत. कापताना खूप वाढले होते पण क्वांटिटी एवढीशीच झाली. आणि येस, मी ॲक्च्युली ना सावरडो ब्रेड मागवणार होते, पण ते झेप्टोवरती अवेलेबल नव्हते आणि ब्लिंकिटवरती थोडा जास्त चार्ज होते, तर म्हटलं नको. सो मी हे त्याच ब्रँडचं होल व्हीट ब्रेड मागवला आहे.
आणि हे बघू कसं लागतं, कारण मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. आणि येस, मी ग्रीन चटणीसुद्धा बनवून ठेवलेली आहे, ज्या जी मला याच्यात ॲड करायची आहे. सो यात मी फक्त नॉर्मल मिरची, लसूण आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकून ते छान ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता फर्स्ट प्रोसेस काय असणार आहे की ब्रेडला छान असं एका साईडने फ्राय करून, म्हणजे बटरमध्ये, त्याच्यावरती मग हे मिक्सचर टाकायचं आहे, मग चटणी अप्लाय करायची, मग चीज टाकायचं आणि परत मग दोन्ही साईडहून हे चांगलं शेकून घ्यायचं आहे. सो let see जे विचार केले ते इम्प्लिमेंट होऊ शकतं का. सो आता पुढच्या प्रोसेसला लागूया. ओके, सो हे मी चार ब्रेड घेतलेले आहे, याला फ्राय करून घेऊया छानपैकी एका साईडने आणि मग पुढच्या प्रोसिजरला लागूया. ओके, सो तुम्हाला दिसावं म्हणून मी असा सेटअप करून ठेवलेला आहे. आता इथे ब्रेड जे आहेत ते वन साइडेड जे आहे छान असं हे झालेले आहेत, फ्राय झालेले आहेत. सो जी फ्राय बाजू आहे आपल्याला त्याच्यावरतीच मिश्रण, जे मिक्सचर आहे आपलं ते अप्लाय करायचं आहे. सो फर्स्ट मी ॲड करणार आहे त्याच्यावरती चटणी. चटणी अप्लाय करून झाली की मग त्याच्यावरती आता आपण हे मिश मिक्सचर जे आहे ते अप्लाय करूया. आणि मूड खराब होऊ नये जर हे चांगलं नसेल झालं तर, म्हणून त्यावर आपण हे चीज स्लाइस टाकूया. दुसरा ब्रेड घेऊया, त्याच्यावरती थोडंसं लावूया कारण जास्त स्पायसी नाही करायचं आहे. मी ॲक्च्युली चटणी स्पायसी केलेली आहे. सो जस्ट फॉर फ्लेवर आपण थोडंसं लावूया आणि हे याच्यावरती ठेवूया असं. ओके, सो हे असं रेडी झालेलं आहे. आता याला आपल्या तव्यावर ठेवायचं, दोन्ही बाजून छान फ्राय करून घेऊया चीज मेल्ट होईपर्यंत आणि मग टेस्टिंग टाईम येणार. ओके, सो हे बघायला खूपच छान वाटतात आणि व्हीट ब्रेडमुळे त्याला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो हा एक रेडी केलेला आहे, त्याला आपण टेस्ट करूया आता. ओके, सो मी याला कट करून घेतलं आहे. Now it's tasting time. दिसायला तर खूप छान दिसतंय. चटणी आणि चीजमुळे खूप छान वाटतंय, अदरवाईज मशरूमला एवढी चव नसते. दीदी आणि अद्वैत दोघेही आले, दोघांनाही टेस्ट करवते. आता अद्वैत सध्या खाली खेळायला गेला, तो दीदीला दीदी दीदीचा रिव्ह्यू घेऊया. माझा रिव्ह्यू तर एकदम परफेक्ट, एकदम छान झाला आहे. सो बाकीच्यांचे रिव्ह्यू घेऊया. तर दीदी प्लीज टेस्ट करा आणि सांगा.
हम्म, मस्त झालं.
पकडा प्लेट पकडा. खरंच
हम्म.
सगळ्यांना की मी खोटं नाही बोलत, मी चांगलं बनवते.
खूप छान झालेलं आहे आणि आमची स्नेहा खूप मस्त जेवण बनवते. सगळे पदार्थ एकदम टेस्टी होतात. सुगरण आहे आमची ती.
Thank you thank you. <laughs> जास्त झालं. Thank you for the review. आता अद्वैत आला की अद्वैतचा पण घेऊया. तर आमचा अद्वैत आता खेळून आलेला आहे आणि तो आता सँडविचचा रिव्ह्यू देणार आहे. एवढी घाणेरडी स्माईल देण्यापेक्षा खा आणि रिव्ह्यू द्या. बकासुरासारखा खाल्ला.
स्टाईल भारी.
थोडा स्टाईल नाही खाओ. खरंच चांगलं झालं की खोटं बोलतोय? खरंच चांगलं झालंय.
हो.
Thank you Advait, thank you for the review. बोल आता काय बोलायचं तुला?
तू मला दररोज रिव्ह्यू मॅन बनव.
मग तुला इकडे परत राहायला यावं लागेल.
अं,
<laughs> चल खा खा, बाय बाय कर. हॅलो, सो येस, सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊन झालेले आहेत आणि येस, खरंच खूप छान झालं होतं ते मशरूमचं सँडविच. आणि व्हीट ब्रेडला ना ॲक्च्युली खूप छान चव येते मैद्याच्या ब्रेडपेक्षा पण, मला असं वाटलं. खरंच खूप अमेझिंग टेस्ट असते आणि त्यामुळे मला वाटतं सावरडो ब्रेड जास्त छान लागतं. येस, तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली ती recipe. And by the way, मला ना Meeshoवरून मी काहीतरी मागवलं होतं. ऑर्गनायझर असतं ना ते सगळे आपण आपले ब्युटी प्रोडक्ट्स ठेवतो ते वाले. सो मला ना माझा खूपच पसारा झाला होता, तर म्हटलं बघूया मागून. आणि Meeshoमध्ये ऑफर जास्त असते तर म्हटलं मागून बघूया कशी आहे कशी नाही. तुमच्यासमोर डायरेक्ट ओपन करूया. अजून ओपन मी याला नाही केलं होतं. सो I don't know हे आतून कसं असेल कसं नाही. चांगलं असेल तर ठेवूया, नाही तर मग परत पाठवूया, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. सेलो टेप लावला जेवढ्याची कोंबडी नाही तेवढाचा मसाला लागला त्याला. चांगलं आहे. मला हंड्रेड रुपीजला भेटला. ॲक्च्युली व्हाईट कलर नको हवा होता, पण तरीसुद्धा आता काय प्रॉब्लेम नाही आहे. छान आहे, म्हणजे भरपूर स्पेस आहे. मला वाटलं नव्हतं. आता प्रोडक्ट्स बसले पाहिजे फक्त. माझा ॲक्च्युली खूप पसारा झाला आहे, सो म्हटलं घेऊन बघूया. आता याला ऑर्गनाईज करून बघते बसतो की सगळे प्रोडक्ट बसतात की नाही. सो येस, हेच मागवलं होतं मी, तुम्ही बघू शकता. सो तीन खाणी इकडे आहेत आणि इथे दोन हे आहेत लिपस्टिक अँड ऑल ठेवायला. सो हे छान वाटलं मला. फक्त कलर दुसरा हवा होता पण नव्हतं त्याच्यात, but it's okay. Okay, so that's it for today's video. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि रेसिपीसुद्धा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज Subscribe करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.